घर संपत्ति पर प्रगट है, पर है परिजन लो, ओ प्रभु जी, पर है परिजन लो.
आणि या ठिकाणी लोकांचे
हे भगवान, इस चतुर्गति परिभ्रमण संसार को नश्वर समझकर आपने जो विरक्ति वह महान सूत्र हो। वस्तु में यह संसार अनित्य है, क्षणिक है। आपने को मार्ग अपनाया है वो अति उत्तम है।
लोकांतिक देव हे स्वर्गामधील देव असतात आणि सगळेच देव हे ब्रह्मचर्य अवस्थेमध्ये असतात आणि त्यांचा पुढच्या भावामध्ये त्यांनी सुद्धा दीक्षा घेऊन मोक्षाला जातात, लक्षात ठेवा. आणि ते भगवंतांच्या बघा, हे फक्त कधी येतात माहितीये का? हे जप तप ध्यान एवढंच करत असतात. ज्याला भगवंतांना वैराग्य होतंय त्याला त्यांच्या वैराग्याची स्तुती करण्यासाठी ते खाली येतात आणि त्यामध्ये म्हणतात, हे त्रिलोकीनाथ, उसी के साथ मध्ये निघून जातात.
या ठिकाणी भगवंतांचा पालखीकडं देव अक्षय कुमार.
सब तो आपका है। आप इस राजपाट के महाराजा हो। आप हमें छोड़कर क्यों जा रहे हो? आप ही हमारा सहारा हो। रुक जाओ बेटा.
माय पित्याचे सोडून जाशी कुठे बाळा?
अरे बाळा, जाऊ नको, आम्हाला सोडून जाऊ नको. आमच्याकडून काय गुन्हा झाला आहे? तू आम्हाला सोडून जात आहे. जाऊ नको, जाऊ नको रे बाळा, जाऊ नको, जाऊ नको.
16 पाहिली माता. 16 स्वप्ने पाहिली माता.
जाऊ नको रे बाळा.
जाऊ नको.
स्वप्न सुखाचा तू सुखी सांग रे.
जाऊ नको रे बाळा, जाऊ नको.